नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, ज्ञानसेवा स्पर्धा परीक्षा या यूट्यूब चॅनलमध्ये व या व्हिडिओमध्ये आपणा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आजच्या भागात आपण बघणार आहोत स्पर्धा परीक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची असलेली पंचवीस प्रश्न. चला तर सुरू करूया ज्ञानसेवा स्पर्धा परीक्षा प्रश्नावली भाग सतरा. प्रश्न पहिला, साने गुरुजी राष्ट्रीय स्मारक कोठे आहे? वडघर, जिल्हा रायगड. खेडा जिल्ह्यात साराबंदीची चळवळ केव्हा सुरू झाली होती? सन एकोणावीसशे अठरा. वातावरणातील बाष्पाचे पाण्यात रूपांतर होण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? सांद्रीभवन. ज्या राशीला परिमाण आणि दिशा दोन्ही असतात त्या राशीला टिंबटिंब राशी म्हणतात, सदिश राशी म्हणतात. एक मेट्रिक टन म्हणजे टिंबटिंब क्विंटल किंवा टिंबटिंब किलोग्रॅम. एक मेट्रिक टन म्हणजे दहा क्विंटल किंवा एक हजार किलोग्रॅम. पुढील प्रश्न, क्रियेबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या अविकारी शब्दाला टिंबटिंब अव्यय म्हणतात, क्रियाविशेषण. महाराष्ट्रात एकोणावीसशे वीस साली राष्ट्रीय सभेचे अधिवेशन कुठे भरले होते? नागपूर. उजनी धरण कोणत्या नदीवर आहे? भीमा. प्रथिने कशापासून बनलेली असतात? अमिनो आम्ल. एका बिंदूतून जाणाऱ्या किती रेषा काढता येतात? असंख्य रेषा काढता येतात. पुढील प्रश्न, प्र के अत्रे यांचे टोपण नाव काय? केशव कुमार. भारतीयांनी गदर या संघटनेची स्थापना कोठे केली? अमेरिका व कॅनडा. समुद्रकाठच्या वनात मोठ्या प्रमाणावर आढळणाऱ्या वनस्पतींना काय म्हणतात? खारफुटी. सतराव्या शतकात गुरुत्वाकर्षणाचा शोध कोणी लावला? Isaac Newton. सूत्र पूर्ण करा. लसावी बरोबर असामायिक अवयव गुणिले टिंबटिंब. तर उत्तर आहे मसावी. पुढील प्रश्न, परवा शाळेचा पहिला दिवस आहे या वाक्यातील कालवाचक क्रियाविशेषण ओळखा. उत्तर आहे परवा. सन अठराशे पंच्याहत्तर मध्ये आर्य समाजाची स्थापना कोणी केली? स्वामी दयानंद सरस्वती. भारतीयांना धार्मिक स्वातंत्र्याचा हक्क कोणत्या कलमानुसार प्रदान करण्यात आला आहे? कलम पंचवीस ते अठ्ठावीस. स्कर्वी हा विकार कोणत्या जीवनसत्वाच्या अभावाने होतो? जीवनसत्व क. गटात न बसणारे पद ओळखा. अठरा, बत्तीस, पन्नास आणि नव्वद. उत्तर आहे नव्वद. पुढील प्रश्न, जागतिक वायू दिन कधी असतो? पंधरा जून. अठराशे सत्तावन्नच्या उठावास पहिले स्वातंत्र्य समर असे कोणी संबोधले होते? स्वातंत्र्यवीर सावरकर. ग्रामपंचायत सदस्यांना टिंबटिंब असेही म्हणतात, पंच असेही म्हणतात. कोणत्या मृदेत कणांचा आकार मोठा असतो? रेताड.
चौकटीत योग्य चिन्ह वापरून संख्यांचा लहान मोठेपणा ठरवा. चार दशांश चिन्ह शून्य आठ नऊ व आठ दशांश चिन्ह आठ आठ यामध्ये पेक्षा लहान म्हणजे नंबर दोन क्रमांकाचं चिन्ह योग्य राहील. धन्यवाद.